ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
निवडणूक घोषणेनंतर सांगली मिरज कुपवाडमध्ये राजकीय हालचालींना वेग, इच्छुकांची गर्दी, पक्षात गोंधळ. राज्य निवडणूक आयोगाने महानगरपालिकेच्या निवडणुकांची घोषणा केल्यानंतर सांगली मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिका क्षेत्रात राजकीय वातावरण चांगलेच तापले आहे. विविध राजकीय पक्षांमध्ये उमेदवारीसाठी इच्छुकांची अफाट गर्दी पाहायला मिळत असून काही पक्षाकडे मात्र सक्षम उमेदवारांची कमतरता जाणवत असल्याची चर्चा सुरू आहे.
विशेषतः महाविकास आघाडीतील काही पक्षांमध्ये अंतर्गत अस्वस्थता उघडपणे समोर येत आहे. ज्या पदाधिकाऱ्यांवर आणि नेत्यांवर समन्वयाची जबाबदारी सोपवण्यात आली होती, तेच नेते सध्या महायुतीच्या मार्गावर असल्याची जोरदार चर्चा गेल्या 2 दिवसापासून मिरज परिसरात रंगली आहे. अनेक इच्छुक उमेदवारांनी या नेत्यांच्या भेटी घेतल्या, मात्र काहींनी तिथूनच अचानक यू टर्न घेतल्याच्या चर्चांनी राजकीय वर्तुळात खळबळ उडाली आहे. तिकीट मिळण्याबाबत अनिश्चितता वाढल्याने काही इच्छुक उमेदवार पर्यायी राजकीय पर्यायाचा विचार करत असल्याचे संकेत मिळत आहेत. महायुतीतून तिकीट न मिळाल्यास महाविकास आघाडीकडून उमेदवारी घेऊन निवडणूक लढवली जाईल का, याबाबतही चर्चांना उधाण आलं आहे. आतापर्यंत नेत्यांपुरते मर्यादित असलेले राजकारण आता थेट कार्यकर्त्यांच्या पातळीवर पोहोचले असून उमेदवारीसाठीची चढाओढ अधिक तीव्र होताना दिसत आहे. एकंदरीत सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेची निवडणूक कोणत्या राजकीय आघाडीच्या पारड्यात जाईल, कोण कोणत्या पक्षात प्रवेश करेल आणि उमेदवारीचे गणित कसं जुळेल, हे येणारा काळच स्पष्ट करणार आहे. मात्र सध्या तरी मिरजेसह संपूर्ण परिसरात राजकीय मिरची चांगलीच तिखट झाली आहे. MAHANKARYA NEWSसाठी आदी माने, मिरज.